शेतकरी मित्रांनो, खरीप हंगाम म्हणजेच ह्या पावसाळ्यामध्ये सबंध महाराष्ट्र राज्यामध्ये सर्वाधिक उत्पादन घेतलं जाणारं पीक म्हणजे कोणतं, तर ते पीक म्हणजे सोयाबीन पीक. मग या सोयाबीन पिकाची आता आपण अशी एक जबरदस्त आणि महत्त्वाची माहिती तुमच्या समोर घेऊन आलेलो आहे. तीन महत्त्वाच्या सोयाबीनच्या वाणांची माहिती, यांचे फरक, यांची खास वैशिष्ट्य जाणून घेणार आहोत. आता हे वाण आहे तरी कोणतं, तर सुरुवातीला तुम्हाला या तिन्ही वाणांची नावं सांगतो, कारण शेतकरी काय करतात, अर्धवट माहिती घेऊन मध्येच व्हिडिओ सोडून पळून जातात. तर पहिलं महत्त्वाचं वाण म्हणजे KDS सातशे सव्वीस म्हणजेच फुले संगम. दुसरं महत्त्वाचं वाण KDS सातशे त्र्यापन्न म्हणजेच फुले किमया आणि तिसरं महत्त्वाचं वाण म्हणजे KDS नऊशे ब्याण्णव फुले दुर्वा. आता ह्या तिन्ही सोयाबीनच्या वाणांची आपण सविस्तर माहिती, वैशिष्ट्ये आणि यातील फरक जाणून घेणार आहोत. शक्यतो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. जे कोणी शेतकरी बांधव सर्वप्रथम Milind Bhor यूट्यूब चॅनलवर नवीन असतील नक्की सबस्क्राईब करायचे, समोरील घंटा ऑल ठेवण्याचा प्रयत्न करायचा, कारण यातील एक बी याची पेरणी लागवड करत आलेलो आहे. तर शेतकरी मित्रांनो, जाणून घेऊया सोयाबीन खरीप हंगामामधील पहिलं महत्त्वाचं वाण म्हणजे KDS सातशे सव्वीस म्हणजेच फुले संगम या वाणाची खास वैशिष्ट्ये आणि फरक. तर हे जे काही KDS सातशे सव्वीस फुले संगम हे वाण आहे, तर याचे एकरी उत्पादन पहिल्यांदा सांगतो. एक हेक्टरी आपल्याला जवळपास पंचवीस ते तीस क्विंटल म्हणजेच एक एकरसाठी आपल्याला पंधरा क्विंटल याप्रमाणे झालेलं दिसतं. आता ह्या वाणाचा कालावधी सांगायचा झाला तर एकशे दहा ते एकशे पंधरा दिवसामध्ये निघणारं KDS सातशे सव्वीस म्हणजेच फुले संगम हे वाण. याची खास वैशिष्ट्य सांगायची झाली तर आकर्षक व पिवळसर रंगाचे मोठ्या दाणे यामध्ये आपल्याला झालेले बघायला मिळतात. इतर वाणांच्या तुलनेमध्ये मार्केटमध्ये जर तुम्ही हे KDS सातशे सव्वीस वाण हार्वेस्टिंग करून घेऊन जात असाल, इतरांच्या तुलनेत ह्या सोयाबीन टोपोरे आणि वजनदार भरलेलं आपल्याला दिसतं. निश्चितच आपल्याला उत्पादन भरघोस झालेलं बघायला मिळतं. आता याची लागवड आपण ट्रॅक्टरने पेरणी करतो, हाताच्या साहाय्याने करतो. त्याचबरोबर पानांचा आकार हा लांबट आणि पातळ आहे. रसशोषक किडींना अतिशय कमी प्रमाणात बळी पडणारं, त्याचबरोबर येलो मोजॅक व्हायरस असेल, खोड किडा असेल, अजिबात या वाणावर येत नाही. विशेष म्हणजे KDS सातशे सव्वीस फुले संगम वाण याची अजून एक महत्वा महत्त्वाची खासियत म्हणजे दोन ते तीन दाणे असलेल्या जास्त प्रमाणात शेंगा आहे. एकाच ठिकाणी जवळपास तुम्हाला चार ते पाच शेंगा लागतात, भरपूर फुटवा, उंच वाढणारं झाड, अडीच ते तीन फुटांपर्यंत वाढणारं असं हे झाड आहे. निश्चित स्वरूपात तुम्ही जर या वाणाची लागवड करत असाल तर तुम्हाला एकरी पंधरा क्विंटल हमखास उत्पादन होतं आणि योग्य त्या फवारण्या करत असाल निश्चित स्वरूपात जास्त उत्पादन होतं. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, सोयाबीन वाणांमधील दुसरं महत्त्वाचं वाण म्हणजे KDS सातशे त्रेपन्न म्हणजेच फुले किमया. व शेतकरी मित्रांनो, या देखील वाणाचे आता आपण खास वैशिष्ट्य जाणून घेण्याचा प्रयत्न करतोय. तर सुरुवातीला याची आधी आपण माहिती कशी घेतोय तर याचा कालावधी, तर KDS सातशे त्रेपन्न म्हणजेच फुले किमया या वाणाचा कालावधी शंभर ते एकशे पाच दिवसाचा आहे. याचं हेक्टरी उत्पादन तुम्हाला सांगायचं झालं सत्तावीस ते पस्तीस क्विंटल शेतकरी मित्रांनो, म्हणजे एक एकरी सांगायचं झालं तर तेरा ते अठरा क्विंटल. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, फुले किमया KDS सातशे त्रेपन्न या variety ची अजून माहिती सांगायची झाली तर तांबेरा, खोडमाशी, येलो मोझॅक व्हायरस अतिशय कमी प्रमाणात म्हणजे रोगप्रतिकारक क्षमता जास्त प्रमाण या variety मध्ये आहे. आता याची अजून खास वैशिष्ट्य सांगायची झाली तर त्रिकोणी अशी पान आहे, संपूर्ण झाड हे शेंगांनी भरलेलं दिसतं. तसेच खोडापासून तर शेंड्यापर्यंत आणि प्रत्येक शेंगेवर आपल्याला केस दिसून येतात, जेणेकरून इतर किडींचा प्रादुर्भाव अतिशय कमी प्रमाणात झालेला आपल्याला दिसून येतो. याची लागवड आपण पेरणी करू शकतो, हाताच्या साहाय्याने टोकन करू शकतो, बैलांच्या साहाय्याने पेरणी करू शकतो, ट्रॅक्टरच्या साहाय्याने पेरणी करू शकतो. आता शेतकरी मित्रांनो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे KDS सातशे त्रेपन्न फुले किमया वाण इतर व्हरायट्यांच्या तुलनेत जास्त फुटवे, भरगच्च झाड, हाईट योग्य प्रमाण आणि रेकॉर्ड ब्रेक भरघोस उत्पादन आणि फुटवे लागलेले आपल्याला दिसतात. निश्चितच जेवढे फुटवे तेवढी फुलकळी तेवढ्या जास्त प्रमाणे शेंगा. निश्चित स्वरूपात याची आपण लागवड पेरणी करू शकता. एकरी पंधरा ते वीस क्विंटल उत्पादन हमखास मिळू शकता. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, खरीप सीझन मधील सोयाबीनचं तिसरं महत्त्वाचं वाण म्हणजे फुले दुर्वा म्हणजेच KDS नऊशे ब्याण्णव. तर ह्या variety चे आपण आता सविस्तर माहिती, वैशिष्ट्ये, फरक जाणून घेण्याचा प्रयत्न करतोय. सर्वात आधी KDS नऊशे ब्याण्णव ह्या variety चा कालावधी आपल्याला जाणून घ्यायचा आहे. अतिशय कमी कालावधी, पंच्याण्णव ते शंभर दिवसामध्ये निघणार हे वाण. याचं उत्पादन तुम्हाला सांगायचं झालं तर हेक्टरी सत्तावीस ते पस्तीस क्विंटल म्हणजे एक एकरी आपल्याला अठरा ते वीस क्विंटल झालेलं बघायला मिळतं. त्याचबरोबर या झाडाची उंची दीड ते दोन फुटापर्यंत वाढते.
सरासरी पानांचा आकार सांगायचा झाला तर थोडासा त्रिकोणी आहे, फिकट हिरवी पानं जास्त प्रमाणे आहे, पानांची संख्या जास्त प्रमाणे आणि नॉर्मल प्रमाणात बुट्ट झाड असल्यामुळं आपल्याला भरपूर फुटवा फुलकळी लागलेली दिसते आणि कमी दिवसात परिपक्व होऊन आपण हा याची हार्वेस्टिंग करून मार्केटला सुद्धा घेऊन जाऊ शकतो. आता K D S नऊशे ब्याण्णव variety बद्दल अधिक माहिती सांगायची झाली तर इतर वाणांच्या तुलनेमध्ये ह्या वाणाला जास्त शेंगा आढळून येतात. तांबेरा रोग, खोडमाशी यासाठी अतिशय प्रतिकारक्षम असा हा वाण आहे. त्यानंतर सर्वात महत्त्वाचं म्हणजे ह्या देखील variety ला खोडापासून तर शेंड्यापर्यंत आपल्याला केस आलेले दिसून येतात, जेणेकरून इतर किडींचा अटॅक अतिशय कमी प्रमाणे झालेला आपल्याला दिसतो. ह्या वाणाची अजून एक खास वैशिष्ट्य सांगायचं झालं तर कमी कालावधीचं वाण आहे, उंची देखील कमी, खोडाची जाडी जास्त प्रमाणे आहे आणि एकंदरीतच फळ फांद्या जास्त प्रमाणे लागलेल्या दिसतात. फुटवा रेकॉर्ड ब्रेक जातो आणि एकाच ठिकाणी आपल्याला पाच ते सहा या प्रकारात शेंगा आढळून येतात. आणि खासियत म्हणजे K D S नऊशे ब्याण्णव फुले दुर्वा या variety ला जास्तीत जास्त शेंगा लागलेल्या आपल्याला दिसून येतात. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, खरीपाचा हंगाम म्हणजेच या पावसाळ्यामध्ये महाराष्ट्र राज्यामध्ये सर्वात जास्त उत्पादन घेतलं जाणारं पीक सोयाबीन पीक आणि ह्याच सोयाबीन पिकाच्या तीन महत्त्वाच्या वाणांची, variety ची, बियाण्यांची माहिती तुमच्या समोर घेऊन आलेलो आहे. कारण सध्या महाराष्ट्रामध्ये ह्याच K D S वाणाला जास्त प्रमाणे मागणी आपल्याला दिसून येते. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, तुम्हाला देखील सोयाबीन पिकाची लागवड करायची, पेरणी करायची तर कशी कराल, कोणती कराल, नेमकी हे तर वाण घ्यायचे आपल्याला, पण ह्या वाणांची खास वैशिष्ट्य देखील जाणून घेणं गरजेचं आहे. कारण जास्त पाऊस, कमी पाऊस सहन करणारे वाण, रोगाला प्रतिबंध असणारे वाण, भरघोस उत्पादन देणारे वाण यांची देखील निवड करणं आपल्याला तितकंच महत्त्वाचं ठरतं. आणि जर का तुमची सोयाबीन पिकाची वाणांची, variety ची निवड चुकली तर तुम्हाला पुढे जाऊन भरघोस उत्पादन मिळत नाही. त्यामुळं अजूनही वेळ गेली नाही, तुम्हाला ज्या वाणांची निवड करायची त्या वाणांची निवड करा. मी सांगितल्यापैकी तीन वाण सांगितले, यांची देखील निवड करू शकता आणि एकरी मिनिमम पंधरा ते वीस क्विंटल आरामशीर उत्पादन घेऊ शकता. पण कसं, योग्य त्या फवारण्या, योग्य ते तणनाशक, योग्य ते खत व्यवस्थापन, हवामानामधील होणारा बदल यामध्ये कशा पद्धतीने नियोजन करायचे ही जर माहिती तुम्ही जर परफेक्ट लक्षात ठेवत असाल तरच तुम्ही सोयाबीन पिकात सक्सेस व्हाल. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, ही जर आपली माहिती आवडली, अजून देखील Milind Bhor यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल नक्की सबस्क्राईब करायचे, समोरील घंटा ऑल ठेवण्याचा प्रयत्न करायचा आहे. तुम्ही आपले व्हिडिओ कुठून पाहतात, कोणत्या तालुक्यातून, जिल्ह्यातून, गावातून पाहतात, कमेंट्स करायला मला अजिबात विसरायचं नाही. आणि हो, ही माहिती आवडली जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवायची आहे. खाली जे शेअरचं बटन दिसत असेल यावर क्लिक करा. तुमचे मित्र, नातेवाईक, व्हॉट्सअप ग्रुप, शेतीविषयक ग्रुप असेल यांच्यापर्यंत व्हिडिओ शेअर करण्याचा प्रयत्न करा, त्यांनाही फायदा होऊ द्या, तुमचाही फायदा होऊ द्या. आणि सोयाबीन पिकात येणाऱ्या पुढील काळामध्ये आपण टप्प्याटप्प्यानुसार व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करतोय, तुमचा कमी खर्चात भरघोस फायदा होणार याची गॅरंटी मी तुम्हाला देतो. त्यामुळं वेळच्या वेळी Milind Bhor यूट्यूब चॅनलला व्हिजिट देत राहायची. धन्यवाद. जय जवान, जय किसान.